नवीन व्हिडिओ मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहे गणपती बाप्पा बघायला. तर प्रिशा पण येणार आहे. प्रिशा आता तयारी करून रेडी होणार आहे. हा ना टकले राहू दे ना, मग कोण पाहतो तुला?
जायचं ना बेटा? हं? गणपती बाप्पा.
आता आपण तयारी करून घेऊ. प्रिशूची तयारी झाली.
इकडे बेटा, नवीन कपडे करू दे.
कुठे जाणार आहे तू? कशी करते तू? कशी <laughs> कुठे चालली गणपती बाप्पा?
चल आता, चल आता, चल.
चाल.
उचलू उचलू देत नाही लिफ्ट मध्ये बसते. पा- खाली पाणी चिखल आहे बेटा, उचलून घे ना तुला बाहेर चालायचं नाही. दूध हा होती.
मित्रांनो, आताशी एक गणपती बाप्पा पाहिलाय. आता आपण चाललोय दुसरा गणपती बाप्पा बघायला. जम्बो मोदक.
दिला प्रसाद जरीवाला गणराजा. मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पा पाहून आलोय आणि प्रिशा राहिली प्रसाद खाऊन. प्रसाद दाखव, प्रसाद खाते ना तू? दाखव काय आहे? शेंगदाणे. बर, वर कर, वर हात कर. हा असं वर बोट कर, वर हात कर. ए अरे शाडू नाही दिसत याच्यात, शाडू नाही दिसत आहे. चालू कर, लावणार आहे तुझा आवाज.
कॅमेरा चालू आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.